टाकवडे पेयजलचे काम रखडले, शुद्ध पाण्याऐवजी नागरिकांना मिळाले खड्डे. टाकवडे ते राष्ट्रीय पेयजल योजनेचे काम रखडले आहे. पेयजल योजनेचे शुद्ध पाणी मिळाले नाही, मात्र गावात सगळीकडे खड्ड्यांचे साम्राज्य निर्माण करण्याचे काम या योजनेमुळे झाले आहे. त्यामुळे या खड्ड्यात पडल्यावर नागरिक पाणी मागितल्याशिवाय राहत नाही, अशी चर्चा टाकवडेत सुरू झाली आहे. टाकवडे येथील राष्ट्रीय पेयजल योजनेचे काम सध्या रखडल्याचे चित्र दिसत आहे. या कामाचे ठेकेदार शोधूनही सापडला सापडायला तयार नाहीत, अशी कुजबूज टाकवडेच्या चौकात सुरू झाली आहे. पेयजल योजनेच्या कामांमुळे रस्त्यांची वाट लागली आहे. अडीच वर्षात पेयजल योजनेची समिती बदलली, मात्र कामात प्रगती नाही. त्यामुळे ही पदे काय कामाची, असा संताप नागरिक व्यक्त करीत आहेत. नागरिकांना शुद्ध पाणी अद्याप मिळाले नाही, मात्र त्यांच्या नशिबी पेयजल योजनेमुळे सध्या तरी खड्डे आले आहेत. ही योजना तातडीने पूर्ण करा आणि नागरिकांना शुद्ध पाणी द्या, अन्यथा तीव्र आंदोलनाला सामोरे जावे लागेल, असा इशारा तरुण वर्गातून दिला जात आहे. MAHANKARYA NEWSसाठी टाकवडेहून ऋषिकेश बावचेसह आमिर मुल्ला.